संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेतर्फे संस्कृत श्लोक व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये मला भाग घेण्याची संधी मिळाल्याबद्दल मी माननीय आदिनाथ सातपुते यांचे आभार मानते. नमस्कार. सामान्य माणूस व राजा यांना यांना यशस्वी होण्याचा मंत्र चाणक्याने दिला. त्यांनी रचलेल्या रचनांपैकी चाणक्य नीती दर्पण हा त्यांचा श्लोकांचा संग्रह प्रसिद्ध आहे. त्यातील महत्त्वाचे दोन श्लोक मी सादर करीत आहे. माझं नाव काव्य जीवन म्हात्रे. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकते. माझा गट क्रमांक तिसरा आहे. श्लोक पहिला. अनागत विधाता च प्रत्युत्पन्न मतिस्तथा द्वावैतौ सुखमेधेते यद् भविष्यो विनश्यति. अर्थ, पुढे येणारी परिस्थिती ओळखून तयारीत असणारा आणि मोठं संकट आल्यावर लगेच विचार करून योग्य उपाय करणारा प्रसंगावधानी हे दोघेही सुखाने प्रगती करतात. भाग्यावर विसंबून असणारा माणूस नाश पावतो. श्लोक दुसरा. गते शोको न कर्तव्यो भविष्यं नैव चिन्तयेत् वर्तमानेन कालेन प्रवर्तन्ते विचक्षणः. अर्थ, घडून गेलेल्याचा शोक न करता, भविष्याची अतिकाळजी न करता शहाणे लोक वर्तमान काळात जगतात. धन्यवाद.